ते शाई काय काय म्हणतात कुठलं अक्षर शाई.
शाई.
हा लव काय आणि चाट.
लव. चार.
लव कुठली, शाई कुठली, चाट कुठली ही माहिती असू दे. शाई लव चाट काय ना. आता बघा ता अक्षर मार, पुढे जायचं आणि किरणगोडी ही डाऊन मार, किरणगोडी डाऊन मार आणि किरणगोडी टाका मार. ओके, थोडं पाठी घ्या, मार मला नसं परत मार मार फाट थोडं पाठी घ्या, किरणगोडी डबल मार मार मारा मोठे मारा मोठे परफेक्ट. हां आणखी रियाज तो मोठ्या मार मार हां मोठे फक्त एवढं असं उचलायचं नाही, या जेवढं जाऊन ना तेवढं ताप बसतो. मार मार मोठे मार मोठे मार मोठे. कुठला शाळा या ता ता म्हणलं कसं मारतो ता. ठीक आहे. दिन स्वाद कुठला शाळा या दिन ता कसो दिन कसो बंद ना दोन फुटं टच टच कर. एका म्हणतात बंद ना काय बंद ना ता कसो ता किरणगोट दाबून ता मार मार मोठ्या मार मोठ्या.
बंधन.
कुठला शाळा या ता दिन कसो बंद ना.
ता.
हां आता टी ट टी ट टी ट टी ट वाजव ती दाबून दाबून शाबा दाबून दोन बोटं ती दाबून ती वाजव ती ट ती मारती आणि एका बोटावर ट टी ट टी ट टी ट ती आहे मारलंच ना ती मार ती ती सरकव आणि थेट ट मार टी ट मार. हा टी ट टी ट टी ट मार टी ट टी ती दोन्ही साईज ती पण आहे आणि ट पण आहे. टी ट हा असं टी ट टी ट टी ट परफेक्ट. तुम्हाला एवढा पहिला अक्षर बघ ता मार मार. हा तो मेन हडे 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 येऊ नको जास्त हा एवढं मार मार. कुठला झाला या ता ता मार कसं मारतलं मार. कुठला झाला या ता मार ता.
ता.
हां दिन हां बंधन टी ट टी ट टी ट टी ट. हां एवढे अक्षर क्लिअर रियाज करून ठेवा. टी ट टी दाबून मार टी ट दाबून हां परत टी ट टी ट टी ट ती ती आहे ती पण शाईच्या मध्ये लगेच मार, साईडला नको. टी ट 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 टी ट. ओके कळलं ना? एवढी रियाज कोण ठेवू चांगला मग ते असं उभं ठेव ता टी ट टी ट जायचो ता दिन दिन करू माझ्या दिन कळलं एवढा ना? त्या उरला पण एवढा क्लिअर कोण ठेवू.
शाई कुठला? शाई, लव आणि चाट. आहे शाई, लव आणि चाट. ता अक्षर असं वाटते. तुला पुढे घे, मार जाऊ. हां, किरणबट डाऊन मार, मार किरणबट डाऊन मार, पूर्ण उचलून मार. हां, आता बघ मारल्यानंतर असं वाटणार आहे, आता असं नको, सरळ सरळ राहावा मार. हे बघ असं वागताय वागताय बघ, सरळ ठेव. हां ठीक आहे, बघ एवढं वागत ठीक आहे, म्हणजे असं असं वाकवू नको, असं करू नको, असं करू नको, सरळ राहा मार. थोडा पाठी घे, किरणबट डाऊन मार आणि मारल्यानंतर इकडे परत मार म्हणतो. हां, उचलू किरणबट उचलू नको, थेट ठेव, तो उचलायचा नाही, उचलून मार, मोठ्यान मार असं मार. हां असं, हां असं आता मारलं परफेक्ट मार, बस मार. ओके कळला? मार मार मोठा, ही तीन मोठा पसंत या, मार मार. इथे गॅप ठेवू नका, लावून गॅप नको ठेवू. मार मार, थोडं पुढे घे, मार मार. हां असं मार, असं मार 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 मार. कुठला अक्षर झाला या? ता. तुला ता मार, कसं मारतलं? कुठला अक्षर या? ता. दिन असो हात दस पंजा. हां, कुठला अक्षर या? दिन. मार दिन. ता कसो ता? हां, दिन कसो? हां, बंधना दोन बोटा टच, हे दोन बोटा टच कर, हे टच कर, बंधन टच कर. कुठला आला या? बंद न. ता कसो ता? हां, दिन कसो? बंधन. हां, आणि आता ती ट ती दोन, फक्त दोन बोटा ती आणि एका बोटानं ट ती ट घे बरं. दोन बोटा, दोनच बोटं डाऊन मार, ती दोन बोटा मार, ती एकदम मार, ती असे ह्या करू नको, ती डाऊन मार, ती ट एका बोटानं ट ती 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 ट दोन बोटं दाबून ती ती वर ती मार ट ती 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 ट दाबून दाबून ती ट ती ट ती ट तिथं शाहीच्या मध्ये घे, ती ट ती ट ती ट ती ट. ओके, ता मार, किरण डाऊन ता. हां मार पुढे ता दिन ती ट आणि बंधन दोन, बंधन का टच, दोन वेळा टच कर आणि ती ट मार, ती ट ती ट. हां, ही मेन अक्षर पखवाज मधली आहे, ती सगळं क्लिअर कर म्हणजे कर. हो ना, ता कसो अडे जास्त अडे येऊ नका, एवढं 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 आहे बसलं की नाही एवढं जास्त अडे येऊ नका, तडे जाऊ नका, मीडियममध्येच मार. ओके, मार मार. हां, याची फक्त प्रॅक्टिस क्लिअर कर, ओके, आता लिहून काढा, ते पुढे दाखव. समजलं काय ना?